या नाही त्या.
अरे, पाय वाताला. आता तपून बघा तुम्ही आणि नवरात्र बसन ना तेव्हा तपून बघा कसं दिसतं तर. तर भावांनो, स्वागत तुमचं पुन्हा एक नवीन आपल्या ब्लॉगमध्ये. त्याचं नाव आहे Soma Burkul Patil. तर आजचा विषय असा आहे की शेतात चालला आम्ही पीक पाहणी करायला आणि रस्ता बीतला भारी ना आपला जायला आणि त्यासोबत हायवे ड्रायव्हर आरा पण काय गाडी बघतं या पाणी तुंबेले. काल पाणी पडला होता, आज की पाणी आली सकाळी. म्हणलं आता गाडी वगैरे जाती, त्याच्यामुळे गाडी घेऊन चालू शेतात. ए!
वापस कुणी ताव.
आरामान घेर गाडी. या पाय रस्ता आता कसा आहे तर. उतरू का? अरे गाडी कुठं घातली? MGL गाडी घेऊन शेतांना.
तेच गाडी घेतली.
याला गाडी घेऊन चालतो, आंघोळ करेल नाही ना पार्टीत. बस बस बाबा, आला आपलं वावर.
बस हो गई.
अरे नानाचा वावर मागचं आहे ना, हे आपला वावर होईल ते करणे आपल्याला. नाही, इथून रस्ता आहे ना ते काठीवालं ते करणे.
गाडी घेऊन तिकडं.
घे रे सरकारला.
सरकारला लोकेशन समज.
हा उराल
मोबाईल नंबर हा सारा.
चाललं ना त्याच्यावर पण
तेच लागतंय.
मपला टाकू मग.
नाही ना ते.
अर्धा तास झाला इथं आता आम्ही कुटाने करू आलो, पण ती होत नाही राहिलं पीक पाहिजे. काय झालं का OTPच नाही राहिला.
कॅम्प्युटर लागेल कॅम्प्युटर.
काय झालं त्याला?
लॅपटॉप पाहिजे.
लॅपटॉप आणायला लागतो वाटतं. होत नाही राहिलं ते, OTPच नाही राहिला. अर्धा तास झाला होता का? त्याच्यावर पाय बरं सर्च करून दिसतं का? This is Shahrukh Khan. ए
इलिजिबल इलिजिबल.
पाणी का चाललं पाटाला फुल भरून, फुल नाही भरेल मला समजा, भरपूर आहे पण.
96 23 38.
सक्सेसफुली झालं गाईज आता. <laughs> अर्ध्या महिना आपलं काय अर्धा तासाची मेहनत कस तरी झाली आता, जमलं ते कस तरी खटपट करून पाहिलं थोडंफार जमून गेलं.
पूर्ण.
जमलं रे.
जमलं. ओके मग जमलं जाऊ.
अर्धा एक तास गेला पण केलं.
निर्बळ पीक.
ठीक पाहिजे
हळबळ पीक.
पाहिलं. इथलं ऊन तपू राहिलं ना आज, मरणाचं ऊन तपू राहिलं.
काय नाही रे पाय.
एक तर पाणी नाही काय नाही, नुसतं ढगाडन ते दिसू राहिले आणि वरून एक तर ऊन तपू राहिलं. जातो काय?
स्विमिंग पूल टाकू घ्यायच्या वावरातला.
नाही काहीच नाही रे, पाठ बघते बरोबर.
विहीर काय जे टाकेल ते स्विमिंग पूल.
ते ऍपच्या लोकेशनवर पुढे जायला लागतं आम्हाला आता. तिथं रोडावून काही होत नव्हतं ते, तर आतमध्ये जायला लागू राहिलं. किती मीटर जाणे आपल्याला पुढं?
बता बता के सबको लोग के आपने काय बता देते म्हणते ना सीमा बता दे आपने
काय <laughs>
लोग कर देंगे अपना काम.
पीक पाणी झालं आपलं सक्सेसफुली. एक दीड तास लागलं कसं तरी ते करायला, पण झालं.
इथं रोज
कुठे? म्हणून त्या शेंगा आले त्याला पाय. असं वातावरण आहे पा, ढगन ते किती भारी दिसू राहिली. हा हा चाललो बघा घराकडं. जाताना सोयाबीन घेऊन टाकली, उकळून खायची आता घरी. आरामान घ्या, जास्त फॉर्म मध्ये नका येऊ, जागीच गाडी चालत जाईन पाटात.
अब नहीं डरूंगा मैं किसी से, अब एक्सपीरियंस आ गया है मेरे को.
एक्सपिरियन्स पहिल्यांदा येईल यार रोड तू.
या नहीं क्या?
अरे पाय वाताला. अरे बापरे,
गाड़ी
रोक रोक, तू आडवाला नेला रोक.
डायरेक्ट दाबलं होतं पिंगी.
आरामात गेलो भाऊ, पाणी चालले तिथं.
आता पाडणार यो.
पाणी नको रे भाऊ, आंब्या झाड रे.
मग पाणी प्यायचं भाऊ.
पेन मग
पेन मग
थांबू का?
नाही.
<laughs> गाडी किती जोरात चालली बाय. थांबू का म्हणतो तो. माउंटेन ड्यूक
तर
<laughs> कुणाला भारी माणसं आहे.
ये तो ट्रेलर था,
ये तो टेलर था.
पिक्चर अभी बाकी मेरे दोस्त.
हे तर मक्काचे कणस घेऊन टाका. हा, कोणाचे असून तर रस्त्यानं
घ्यायचे का? झालं मग असं ठीक बा.
आरामात ये. हे बा आंब्यात झाडं लावली इथे, दिसते का? इथे आंब्यात झाड. तू नका पाहू आंब्यात झाड. रस्ता बाय फक्त ती मक्का पुढं.
बाजार आहे नाही.
ते गणाता वर्गातला आहे का?
हा
मग त्याच्या वावरातून घेऊ चालते. त्या क्लासमेट आहे ना तो.
मारा ते मला
हा. दिखाती अवकात.
2 मिनिट रे.
<laughs> 2 मिनिट में अवकात दिखाती.
अरे निबर झाली मग का
ते बाय शेंडे खोलले ना आता. हे काय
लांबून त्याला
हो, माझा नंबर नाही त्याचा. हे पाय मक्का पार भावना मक्का. अय यार आरामान पाणी तुम्ही त्या सगळं खाली. आलो आलो आलो.
2 minute, 2 minute.
हा हा लावतो गणाल, गणाल फोन लावतो.
मैं मैं
ते खायासाठी दे दे म्हणून राहिली.
मैं
दे म्हणून राहिला तो हातातलं ती.
मैं मैं
तुम्हारी जान
दे ना मॅ करू राहिला.
तू खाया.
हे पाहिजे घासून गाडी.
बाप बाप, रस्ता किधर से जाऊंगा?
डांबर का रस्ता नाही आहे तो. अरे आता वाजले संध्याकाळचे 6 ते 6:30 आणि दिवसभर झोप घेतली ना. आज चाललो आम्ही तपूनमध्ये. आज पौर्णिमा आहे, तपूनमध्ये जेवायला चाललो. पहिले आलो इथं कोट्यावर, ढोरायला पाणी वगैरे पाजलं, टर वगैरे टाकलं आणि मच्छर डासानी म्हणून हे पेटून दिलं इथं. आता भेटू तुम्हाला तपूनमध्ये. आता तपून बघा तुम्ही आणि नवरात्र बसन ना तेव्हा तपून बघा कसं दिसतं. तर तपूनमध्ये आलो, पहिले देवीचं दर्शन घेतलं, नंतर आता मागं जाऊ. मागं पंक्तीत ते बसली. चला.